आज आपण तुळजापूर पोलीस स्टेशन येथे तक्रार केलेली आहे नेमकं काय झालं होतं प्रकरण काय आज आम्ही वारशानवारे काय चौदा तारीख आज शनिवारी कारण जे मानग्रस्त झालं त्याच्या ते दोनशे ते सत्तर जे लोक मेलेले एक आपल्याला रात्री काढल्या मी आज हॉटेल बंद ठेवलं त्या कारणामुळं त्या हॉटेल कारणामुळं बंद ठेवल्यामुळं आज आम्ही घरी गेलो आमचं आहे खाली तिथं तुन्त गेल्यानंतर आज जेवण बसल्यानंतर परत आज अजून दोन दोघं जणांनी लिहून तोडफोड चालू केली आज मग आम्हाला जात जात एक मोटरसायकल मालक जावा तोडफोड अजून चालू केली आज बी अजून सहा बिहन फोडले माझे मग अजून जीवा मारण्याची धमकी चालू आहे आमच्या का की हॉटेल बाकी शिरवाला का दिसा आलाय कष्ट करून पुढे चालल्यामुळं या कशामुळं ते आम्हाला काय नाही आमची एक मागणी घ्यायची कठोर कारवाई करून तेच तरी केलेली घेतलेली आहे आणि आपण फोन लावलेला पोलीस गाडी आलेली आहे पोलिसांचं भरपूर सहकार्य झालेलं तर काही नाही आपलं फोन लावलं गाडी आलेली गाडी आलेली तर आरोपी आणलेले आरोपी घेऊन आलेले त्याचं काही नाही साथ दिलेले पोलिसांनी आपल्याला पण असं का व्हायला लागलं म्हणून कठोर कारवाई करून त्यांना चांगली शिक्षा द्यावी हीच मागणी आणि परिषदांना आमच्यावर लक्ष ठेवून राहावं आज आमच्या जीवनात धोका निर्माण झाल्यानंच आहे नुकसान किती रुपयाचं झालेलं आहे आज विसी हजार रुपयाचं नुकसान झालेलं आहे दुसरी घटना अशी आपल्याच हॉटेलला टार्गेट का केलं जात आहे तीच म्हणतो मी हॉटेल टार्गेट काय केलं जाते तीच काळ नाही मला आम्ही नवरा कष्ट करून आज खायला करून तर खात आज आम्ही आज कष्ट करून क्य खातो आम्ही भरपूर आज सकाळी सहा वाजता उठतो दहा वाजता हॉटेल बंद केलं तरी आम्हाला सगळं गोळा करून घरी जायला एक वाजते तवजे होतो आम्ही एकटाय तरी इतके कष्ट करून सगळे सोडून आमच्यावरच सात विचार काम म्हणून आम्ही परिषदे गेल्या बऱ्याच होतं आमचाही मांडला होतो त्याच्यावर कटोर ते कटोर कारवाई करून जरा परशादयानं आमच्यावर लक्ष द्यावं हेच आमची मागणी आरोपी कोण आहे ते काय आहे याबाबत काय माहिती आरोपी आज पकडून दिले रेड्यान पकडलेत कॅमेऱ्यात दिसले तिथंच होते आरोपी तिथं शिकत होते कुठले आहेत काय आरोपी काय माहिती एक तुळजापूरचा आहे मग तरी येत बाहेर जगून माहिती